रामकृष्ण हरी मंडळी, तर बघू शकता आपला ब्लॉग Manohar Gunjal vlog. तर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता ही भात शेती आता आपली लावायला चालू आहे. ते लावून झाली, अजून दोन वावर राहिले आपले लावायचे. तर तुम्ही म्हणशाल हा निस्ता भात शेतीचाच ब्लॉग बनवतो, असं काही नाही. आपण अजून बाहेर फिरायला गेलो नाही, आपल्या घरचे काम बाकी आहे. समोर दिसते ते दोन वावर राहिले आपले. इकडे वरती आपण मस्त कागद आथरून ठेवलेलं आहे बागायतासाठी. बघू शकताय मित्रांनो, तर आळवट घालायचं काम चालू आहे आता, कापणी चालू आहे आपले. अशा प्रकारे आता बैलांच्या साह्यानं आळवट टाकायचा, म्हणजे हे गवत बिवत असते ते डायरेक्ट जमीन लेवल होऊन जाते. आळवट आहे आपला. हे बैल आहे, हे असं दिसू शकते गवत मध्ये. नाही घ्या. हे गवत दाबण्याचं काम करते मस्त प्रकारे लेवल मध्ये. आहे मस्त प्रकारे बैल चालते, शिकाऊ बैल आहे अजून ते. हे असं करावं लागतं शेतकऱ्याला. ट्रॅक्टरनं पहिलं तोडून घेतलं. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता आपला जर्मन शेफ. हे दोन दिवस आधी तोडून ठेवल्यामुळं गडबड झाली थोडी. नाही बघू शकता नाले अशा प्रकारे दबून जाते. हे असं इथं राहिले तर मेरा कडा नाही पाय मस्त प्रकारे झाल्या. हे असं लेवल होतं म्हणजे लय मेहनत आहे शेतकऱ्याची. भात तर विकायला तर स्वस्त जातो तांदूळ. शेतकऱ्याला पाचशे रुपये रोजानं मजूर आणावं लागतं आता. ट्रॅक्टरला हजार रुपये तास, आणि एक तासात तर काही शेती होत नाही.
बघू शकताय पाऊस. आणि आपल्या इथं आता गाड्या लावून लावून चिखल झाला.